सदावर्ते काय एवढं <laughs> त्यांनी राजसाहेब किंवा उद्धव साहेबांवर बोलणं फार बोलावं असं मला नाही वाटत सदावर्तेंच्या ह्याच्यावर.
हे राज्यातला विरोधी पक्ष प्रभावहीन झालेला आहे असा मेसेज आता पसरला आहे, कारण अधिवेशनामध्ये घोटाळे, त्याच्यानंतर हे कोकाटे, हे सगळं झालं, कुठली कारवाई झाली नाही, काही सरकारने केलं नाही.
हम्म हम्म विरोधी पक्ष काय करेल त्याला?
मग यापूर्वीच्या अधिवेशनामध्ये किंवा यापूर्वी जे काही असे घोटाळे व्हायचे त्यावेळेस त्या त्या काळातला विरोधी पक्ष हा तेवढ्याच ताकदीनं उभा राहायचा आणि ते मंत्र्यांचे राजीनामे घ्यायचा किंवा त्याच्यावर कारवाई करायला इथे काहीच होत नाही. असं वाटतं.
मी आत्ता सांगितलं की गेंड्याच्या कातडीचं सरकार आत्ताच्या घडीला आहे. जो मंत्री रम्मी खेळताना दिसतो त्याला सुद्धा संरक्षण हे सरकार देतं. या सरकारलाच लाज राहिलेली नाही, शरम राहिलेली नाही. विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं निश्चित या सगळ्या भूमिकेला विरोध केला. काय आमच्या हातात आहे का राजीनामा किंवा राज्यपालाला राज्यपालाकडून ऑर्डर काढणं हे सत्ताधारी पक्षाच्या हातात आहे. ज्या पाहिजे त्या भूमिका रस्त्यावर आंदोलनं केली आम्ही, सभागृहात विषय मांडले, रोज तुमच्या माध्यमातून विषय मांडतो आणि त्याच्यामुळे विरोधी पक्ष त्याच्या त्याच्या पद्धतीनं ताकदीनं काम करतो.
तोच प्रश्न आहे, त्यामुळे प्रभाव कमी झालाय का?
असं नाही, सत्ताधारी गेंड्याच्या कातडीचे झाले. आधीचे सत्ताधारी संवेदनशील होते, आताचे सत्ताधारी संवेदनशील नाही. त्यांना काय वाटलं मला सांगा, मुख्यमंत्री काय करतात दररोज, काय भूमिका घेतात? नाराजी, तीव्र नाराजी, कारवाई करू, तीव्र कारवाई करू, सहन केलं जाणार नाही, माफी नाही, याच्याशिवाय काय कारवाई काहीच नाही ना. आणि म्हणून एकीकडं मुख्यमंत्री फार मोठ्या साधन सुशितेच्या गोष्टी करतात, पण त्यांचे मंत्री काय करतात? सभागृहात रम्मी खेळतात, नोटाचे सिगरेट ओढत नोटाचे बंडल घेऊन इथं बसतात, एक डान्स बार चालवतो. हे प्रकार आता महाराष्ट्रात आधी असे लाज नसणारे, शरम नसणारे मंत्री आधी होते का? तर त्यावेळेस आपल्याला माहिती आहे ना, शिवाजीराव पाटील निलंगेकरांवर नुसता आरोप झाला मुलीच्या मागच्या प्रकरणात, तर त्यांनी राजीनामा दिला होता, दिला होताच ना. आता तर किती आरोप रोज होतात. यांनी तर महाराष्ट्र लुटायला सुरुवात केली. एवढ्या सगळ्या गोष्टी विरोधी पक्ष मांडतो, यांच्या परिणाम होत नाही, जनता याला योग्य तो उत्तर देईल.
धन्यवाद दादा. दादा, काल वाळूमध्ये ते नकली नोटाच्या कारखान्यावर अहमदनगरच्या पोलिसांनी छापा टाकलेला आहे, कसं होतं?
Thank you.
यापूर्वी वाळूजमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज मिळतं, त्याच वाळूजमध्ये आता बनावट नोटांचा कारखाना सापडतोय.
बाहेरच्या जिल्ह्यातील पोलीस कारवाई करतात.
हे आपल्या पोलिसांचं अपयश आहे. संभाजीनगरचे पोलीस अतिशय गैरव्यवहारात गुंतलेले, जबाबदारीनं आरोप मी करतो, सुस्तावलेले आहेत. दिवसाढवळ्या खून पडतात, ड्रग्सचे व्यवसाय चालू आहे, जुगाराचे अड्डे चालू आहे. पोलीस कशात गुंतलेले? वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे, तर याची जागा ताब्यात घेऊन दे, त्याची जागा ताब्यात घेऊन दे, सत्ताधारी पक्षाने केलेले गुन्हे त्याला लपवा, त्यांना कारवाई नाही करायची. विरोधी पक्षाच्या एखाद्याने केले तर त्याला ताबडतोब कार त्याच्यावर काही जास्त आरोप नसताना त्याच्यावर तीव्र कारवाई करायची. याच्यात पोलीस संभाजीनगरच्या आत्ताच्या घडीला गुंतलेले स्पष्टपणे दिसतात. आम्हाला नगरचा पोलीस येऊन इथं कारवाई करतो नाकावर टिचून, तर आपल्या इथल्या पोलिसांना थोडीशी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे.
ते संदीपान भुमरे यांचा ड्रायव्हर, त्याचं काय पुढं काही झालंच नाही. त्याच्यावर काही तुम्ही पाठपुरावा करताय काय विरोधी पक्ष म्हणून किंवा
नाही, त्या जनरली बढत्या होत असताना एक नियम असा आहे की जिथं तो आहे तिथं त्याला राहता येत नाही. कारण कधी कधी त्यांनी एखादी फाईल केलेली असते ती त्याच्या वरिष्ठाकडे जात असते आणि आता तोच वरिष्ठ झालेला असेल तर त्यांनी केलेल्या सगळ्या गोष्टीला तो मान्यता देऊ शकतो. एक सरकारी जनरली नियम आहे की जिथं त्याची बद बढती झाली तिथं त्याला राहता येत नाही. परंतु कौशल्य विकास विभागात अशा पद्धतीनं माझ्या माहितीप्रमाणे मोठ्या अधिकाऱ्यांच्या एक्केचाळीस का बेचाळीस बदल्या झाल्या, त्यातल्या बेचाळीसपैकी एक्केचाळीस तिथल्या तिथंच ठेवल्या गेलेले आहे. हे तर आत्ता पण कधीच कोणत्या खात्यात झालेलं नाही, पण कौशल्य विकासमध्ये झाले त्याला निश्चित विरोध आम्ही नोंदवलेला आहे, त्याला आम्ही विरोध करतोय. ठीक आहे, बदल्या करा, बढत्या करा, परंतु मग बढत्या केल्यानंतर त्यांना दुसऱ्या ठिकाणच्या दुसऱ्याच्या अधिकाऱ्यांना तिथं आणा ना. महाराष्ट्रात अन्य अनेक अधिकारी आहेत त्या विभागात.
हेमंत करकरेंचा छळ झाला होता असं हर्षवर्धन सपकाळ यांचं म्हणणं आहे आणि ते पुस्तकामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे.
हे बा, हेमंत करकरे यांचं बलिदान झालेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सव्वीस अकरा याच्यामध्ये सरकार म्हणून जी काही जबाबदारी दिली ती त्यांनी पार पाडलेली, हे आपण मानलं पाहिजे. आणि हे मानलं असताना जर कोणी त्याचा छळ केला असेल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे. सपकाळांनी आरोप कोणत्या अँगलने केला मला त्याची माहिती नाही, परंतु निश्चित मालेगावच्या प्रकरणामध्ये हेमंत करकरे हे तपास अधिकारी होते, म्हणजे मुख्य होते का नव्हते मला माहित नाही, पण एका कोणत्या तरी याच्यात तपास अधिकारी होते आणि त्यावेळेस एक प्रिडिक्शन चुकीचं करण्याचा प्रयत्न त्या काळात झालेला होता. आणि म्हणून एखाद्या वेळेस सरकारच्या मनासारखं नाही केलं म्हणून सरकारने एखाद्या वेळेस छळ केलेला असू शकतो, असं छळ करणं चुकीचं आहे.
एक तुळजापूरचं विचारतो शेवटचं, तिथे त्या पुजारी मंडळांनी आरोप केलाय की प्रशासनाने तलवारच गायब केली आहे, जी तुळजा भवानीची तलवार आहे, तिथे वाद सुरू आहे त्यावर.
एकतर दहा दिवस मंदिर बंद आहे आणि कोणत्याही गोष्टी मूर्तीच्या किंवा अन्य करायच्या तर त्याची एक पवित्रता असते.
मला त्याच्यातलं डिटेल्स माहिती नाही, परंतु अशी पावित्र्यता जपण्यासाठी गुप्तताही ठेवावं लागते, कारण जनतेचा, भाविकांचा भावनेचा मुद्दा असतो हा. त्याच्यामुळं जनरली या सगळ्या गोष्टी फार काही उघडपणे केल्या जात नाही. परंतु आता तलवारच नाही, तलवारच का काढली किंवा गेली हे काही याला उत्तर नाही आहे. पण आता मला फोन आलेला तिथनं की सगळे लोक उपोषणाला धरणे धरण्यासाठी बसलेले आहेत, ते प्रशासनानं चुकून जर राहिली असेल तर प्रशासनाने पुन्हा एकदा सगळ्यांची माफी मागून मला असं वाटतं ज्या ठिकाणी ज्या ज्या वस्तू होत्या त्या त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी झाल्यावर ठेवल्या पाहिजे, लावल्या पाहिजे, व्यवस्थित हे केलं पाहिजे असं मला वाटतं. निश्चित तसं व्हावं अशी अपेक्षा आहे.
निवडणूक आयोग हा भाजपासाठी मतांची चोरी करत असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. तुमच्याकडे पुरावे आहेत, ज्यावेळी बॉम्ब फुटेल त्यावेळेला निवडणूक आयोग दिसणार नाही असं राहुल गांधी म्हणले.
हे पण त्यांनी पुराव्यासह स्पष्ट केलंय, महाराष्ट्राचं सगळ्यांनी स्पष्ट केलेलं आहे कशा पद्धतीनं मतदान वाढलं आणि कशा पद्धतीनं ते झालं. आणि आता बिहारमध्ये सुद्धा तसंच करण्याचा भारतीय जनता पार्टीचा किंवा निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी काही वेगळं मानायची काही गरज नाही, एकच येते. आणि म्हणून बिहारच्या निमित्तानं पुन्हा एकदा अशा प्रयत्न करण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे. आणि म्हणून राहुल गांधींनी या संदर्भात ही भूमिका व्यक्त केली. ही भूमिका सत्य आहे. निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं वागतं, अतिशय मोनोपल्ली, सत्ताधारी पक्षाला, सत्ताधाऱ्यांना, भारतीय जनता पार्टीला मदत व्हावं असं धोरण त्यांचं आहे.
सदावर्तेंचा विचार प्रश्न कोणता सदावर्ते ते म्हणतात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना राजकीय दिवाळखोरी लागली.
काय केलं त्यांनी?